मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनानंतर गुणरत्न सदावर्ते यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मनोज जरांगेंवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सदावर्ते यांनी याचिकेत केली होती. या याचिकेवर सुनावणी झाली. न्यायमूर्ती अजय गडकरी, न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या कोर्टात सुनावणी पार पडली. या सुनावणीवेळी मनोज जरांगे पाटील यांचे वकील आणि याचिकाकर्ते गुणरत्न सदावर्ते यांत खडाजंगी झाली. मनोज जरांगे पाटील यांचे वकील थोरात यांनी युक्तिवाद करताना मुंबईत आंदोलन झालं नाही, त्यामुळे सदावर्ते यांची याचिका निकाली काढा असं म्हटलं. तर सदावर्ते यांनी म्हटलं की सोलापूरच्या पंढरपुरात झालेल्या मृत्यू प्रकरणात मनोज जरांगे पाटील यांना आरोपी करा, हा त्या याचिकेतील मुद्दा बाकी आहे. यावर कोर्टानं सदावर्ते यांना प्रकरणाची सविस्तर माहिती देण्यास सांगितले. आंदोलनाच्या भूमिकेमुळे शेतकऱ्यांचे हाल झाले. जागोजागी होत असलेल्या रास्ता रोको, जाळपोळ यामुळे जनजीवन विस्कळीत होत आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा यामुळे शेतकरी, विद्यार्थी प्रभावित झाले. रस्ता जाम झाल्याचा मलाही फटका बसला. एस टी बंद, आरोग्य सेवा प्रभावित, समृद्धी महामार्गही बंद केला होता असं सदावर्तेंनी न्यायालयात म्हटलं. यावर जरांगेंच्या वकिलांनी सदावर्तेंच्या आरोपांना आधार नाही, पुरावा नाही, त्यामुळे कोर्टानं याचिका स्वीकारू नये असं म्हटलं. याआधी झालेल्या सुनावणीत मनोज जरांगे पाटील यांना भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश हायकोर्टाने दिले होते. मनोज जरांगे आणि मराठा आंदोलक समिती प्रस्तावित आंदोलन कसं करणार आहेत? आंदोलक हिंसक होणार नाही, आंदोलनाला हिंसक वळण लागणार नाही याची जबाबदारी ते घेणार का? राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही याची जबाबदारी घेणार का? या सर्व मुद्द्यांवर मनोज जरांगे पाटील यांचे वकील भूमिका स्पष्ट करणार होते. दरम्यान गेल्या सुनावणीत आमचं आंदोलन हे शांततापूर्वकच असेल, जरांगेचे वकील विजय थोरात यांनी हमी दिली होती. याविषयी तुम्हाला काय वाटतं comment करून आपलं मत कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.